श्री स्वामी समर्थ. चला बेसन बघा किती मऊ सूद आणि किती छान लुसलुशीत झाले. बाजरीच्या भाकरीसोबत खायला तर खूपच स्वादिष्ट झालं. बघा कढई ठेवले, तेल ठेवले, जिरे मोहरी टाकून अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. छान त्यात कांदा टाकून गोल्डन कलर होईपर्यंत परतून घेऊया. बघा छान असा गोल्डन होईपर्यंत परतला आपला कांदा. आता त्यामध्ये छान चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकून थोडासा गरम मसाला टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी बेसनामध्ये पाणी टाकून छान घोटून घेतलेलं आहे. त्याच्यात एक पण गाठ अशी ठेवायची नाही आहे, टाकून घेऊया. त्याच्यात आता 2-3 मिनिटासाठी आपण ते हलवून घेऊया, कारण गाठी वगैरे तयार होत नाही आहेत, म्हणून 2 मिनटं मी हलवून घेते. त्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेऊया. आणि तुम्हाला आवडत असेल तर कस्तुरी मेथी टाकू शकतात, नाही तर स्किपही करू शकतात. मला आवडते म्हणून मी कस्तुरी मेथी बरोबरून टाकलेली आहे. बघा त्याला 2 उकळ्या 3 उकळ्या काढून घेऊया. मस्त असं बेसन शिजलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल भातासोबत मस्त खाऊ शकतात, नाही तर बाजरीच्या भाकरीसोबत बी खूप बेस्ट लागतं आणि छान लागतं. त्याच्यासोबत कांदा घ्या. बघा बेसन लुसलुशीत मऊ सूत किती छान झालेलं आहे. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.